स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मावशी, तुम्ही केंद्राच्या या मार्गात किती वर्षापासून आले आणि तुमचा अनुभव हा 2 मिनिटात सांगा.
मी 2007 पासून आलेली आहे. माझा जास्त मोठा अनुभव म्हणजे माझे मुलं लहान होते त्यावेळेस माझे पती ड्रायव्हर होते. त्यांची गाडी ज्यावेळेस मुंबईला एक गाडी अटकलेली होती, त्यांच्या मित्रांनी ती गाडी टोचन करून आणण्यासाठी नेलं. ती गाडी जेव्हा टोचन करून आणत होती, ती गाडीत दुसरा ड्रायव्हर बसलेला होता. हे काय सांगायचे, मी बसतो, पण त्यांना सांगितलं तुम्ही मुंबईहून चालून आणा, मी आता मी चालवतो. पण ती गाडी ज्यावेळेस ट्रक खालून गेली, मी पहिल्याच सप्ताहाला बसलेली होती, नवीनच सेवेकरी झालेली, तर त्या सप्ताहामध्ये त्या ट्रक खालून गाडी गेल्यानंतर फक्त माझ्या पतीला किंचित सुद्धा लागला नाही. कोणाचं डोकं फुटलं होतं, कोणाच्या हातपायाला दुखावलं होतं, कोणाचं काय. सकाळी उठून मी बघते तर माझे पती परत रिटर्न झाले. माझ्या सुद्धा अंगाला क्षार येत आहे. तर माझे पती एवढे मोठे ट्रक खालून इतकं गाडी जर चिपक झाली, कोणाची कवटी फुटली, कोणाचे हातपाय गेले, पण माझ्या पतीला एवढं सुद्धा लागलं नाही. आणि माझा अजून एक अनुभव म्हणजे असा आहे, आता 2 वर्षापूर्वी मला ऑपरेशन सांगितलेलं होतं मोठं, तर मला जगण्याची गॅरंटी नव्हती सांगितलेली, पॅरालाइज होणार बुवा असं सांगितलं होतं. मी 6 दवाखाने फिरले. त्यावेळेस स्वामींनी मला, जे swami sevekari गांगुर्डे डॉक्टर आहेत, आम्ही सरकारी दवाखान्यातून सुद्धा रिटर्न झालो, पण माऊली हॉस्पिटलला आम्ही गेलो आणि आम्हाला स्वामींच्या रूपाने ते भेटले. मग आमच्याकडे त्या दिवशी 1 रुपया नव्हता, कारण ज्या वेळेस आम्ही भिशी लावली, मुलासाठी लावलेली ती, पण आम्हाला असं सोनोग्राफी कर, हे कर, ते कर, एक वर्ष तेच चाललं, ते पैसे सर्व खर्चवले गेले. आमच्या इथं सुरळीत चालू होतं. पण मला सेवेकरी महिलांनी ज्यावेळेस मी दवाखान्यातून रिटर्न आली त्यावेळेस त्यांनी सांगितलं, तू घाबरू नको कीर्ती, यावेळेस ताई आल्या ना आपण सगळं करू. त्यावेळेस आशा ताईंना माहिती नव्हतं, पण ज्यावेळेस यावेळेस ताई आले, सर्वांनी नावं घेतले, सर्वांनी मला कोणी 1000, कोणी 500, कोणी 200, कोणी 100, कोणी 300 अशी मदत केली. माझी कविता रत्नाकर पाटील पाड्याची मैत्रीण आहे. आमचा 10वीचा ग्रुप अजून आहे. त्या ग्रुपमध्ये माझे 2-3 मित्र आहेत, तर ते लांब लांब गावांना असतात. कोणी जर्मनी आहे, कोणी कुठे आहे, कोणी हैदराबाद, कोणी नाशिक. आणि माझी एक मैत्रीण दाभाडीला गेलेली, ती ग्रुपला जॉईन होती. तिने बघितलं, तिने मला तेवढ्या वेळात एकाच दिवसात 30,000 रुपये सर्वांकडनं जमा करून आणून दिले. इतका मोठा अनुभव आला. मी मागितलं होतं ओंजळ, पण स्वामींनी मला झोळी भरून दिली. इतकं छान वाटलं त्या दिवशी मला. ज्यावेळेस मरणाचा अनुभव आला त्यावेळेस मला कोणाची साथ नव्हती. साथ अशी पाहिजे की माझी सेवेकरी मैत्रिणी आणि माझ्या सर्व लहानपणीच्या बाल मैत्रिणी, सर्व मित्र मैत्रिणी कामात आले. आमच्यावर इतकी भीती होती की आमच्या घरचे ज्यावेळेस कामाला निघून जायचे, माझी दिदी माझ्याकडे पाहायची, मी त्यांच्याकडे पाहायची. मी स्वामींना एक विनंती करायची की स्वामी मला असं चांगलं करून टाका की मी फक्त तुमच्यासाठी पळायला पाहिजे. कोणी म्हणायचं हे ऑपरेशन झाल्यानंतर माणूस उठत नाही, पण मी 2 वेळा अनुभव घेतला की मी ज्या वेळेस पलंगावरून उठली नाही डॉक्टरांकडे, तर त्यावेळेस मी फक्त कालभैरव म्हटलं. माझ्या पतींना खूप वाईट वाटलं की डॉक्टरांनी सांगितलं नव्हतं की पॅरालिसिस होऊ शकत, तर हिची उठण्याची गॅरंटी आहे की नाही ते काही सांगू शकत नाही मी.
मग ज्यावेळेस मी कालभैरव म्हणायला चालू केलं, माझ्या सासूंना मी सांगितलं की आत्या मला उठायचं, मला बोलता नाही यायचं, पण मी हिंमत लावली. माझे मिस्टर घरी आले, मग मी हिंमत लावली, कालभैरव म्हणायला सुरुवात केली. माझं जवळजवळ 2 तास ऑपरेशन चालू होतं.
हा.
डॉक्टर सर्व परेशान झाले होते. मी मग शांत तास आराम ते सगळं विजय वगैरे म्हणायला लागली.
हा.
डॉक्टरांनी पाठ थापटली, पण ज्यावेळेस मी पडली त्यावेळेस डॉक्टर वरती होते, त्यांच्या बाईंचं ऑपरेशन झालं होतं, एन्जिओग्राफी. मग मला समजलं. मग मी कालभैरव म्हणायला चालू केलं, स्वामी माझा हात धरा, मला उठवा माझ्या मुलांसाठी. मला ज्यावेळेस अंधार दिसायला लागलं त्यावेळेस मी पूर्ण हादरली होती, पण परत उठायला लागली. माझ्या सासूबाई म्हणे, कीर्ती तू उठू नको, माझ्या याच्याने तू पेलवली नाही जाणार. मी नर्सला आवाज द्यायला लावला, नर्स तेवढ्यात धावत आली, तरी मी हळूहळू उठली आणि जसं स्वामींनी माझा हात पकडला आणि मला चक्कर मारायला लावला असं मला वाटलं.
बापरे.
ज्या वेळेस मी उठून आणि अशी चालायला लागली, त्या ताई त्या बोलल्या की तुम्ही एवढ्या वेळ चालू नका ताई.
साक्षात स्वामी आले होते.
मी बसून घेतलं, पण मी तेवढ्याच वेळा तिसऱ्या मजल्यावर चालून गेली. मी लिफ्टने गेले नाही आणि कशानेच नाही. मला विद्याताईंनी सर्व सेवेकरी महिलांनी खूप साथ दिली आणि माझ्या डोक्यावर हात फिरवला. तेवढ्या वेळात माझ्या आई नव्हती. माझी आई पावसाळा चालू होता, अपंग आहे, त्याच्यामुळे माझ्या आईला नव्हतं बोलवलं, पण सगळे सेवेकरीच माझ्या आई माय माऊली सर्व होते. ज्यावेळेस पासून मी अजून गुरु माऊली म्हणून गुरु माझ्या अशा काही म्हणलं, त्यावेळेस माझं सर्व चांगलंच झालेलं आहे, ते चांगलंच होणार आहे. सर्व सेवेकरींना मी खूप खूप आभारी आहे सेवेकरींची की एवढी मला मदत केली, मला मरणाच्या दारातून आणलेली आहे. माझे मिस्टर खूप हे करायचे की आपली परिस्थिती नसताना स्वामी काय दाखवत आहे, पण स्वामींनी मला आज इतकं ठणक केलेलं आहे की मी आज खूप पळत आहे. या ऑपरेशनमुळे कोणीच एवढं धावत नाही. मला खूप शक्ती देतात स्वामी. तेवढ्या वेळात मी पळते, मला घरी आजारी पाडत नाही, काहीच पाडत नाही. श्री स्वामी समर्थ.
ठीक.